ब्रेकनंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. Budget 2020 अर्थात अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांचं हे पहिलं पूर्ण लांबीचं बजेट ते सादर करतील. देशाचा अर्थसंकल्प आज सादर होतोय आणि अर्थमंत्री Nirmala Sitharaman यांनी यापूर्वी जो अर्थसंकल्प मांडला होता तो खरं तर अर्धाच होता, तो पूर्ण नव्हता किंवा तात्पुरत्या स्वरूपातला होता. आता मात्र पूर्ण अर्थसंकल्प त्या सादर करतील. अंतरिम अर्थसंकल्प यापूर्वी त्यांनी मांडला होता. देशावर असलेलं मंदीचं सावट आणि हे या सगळ्यात मोठं आव्हान आहे या अर्थसंकल्पाच्या समोरचं. इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये काही बदल होणार का, विशेषतः ग्रामीण भागात कृषी क्षेत्रासाठी काय मिळणार, तसंच महाराष्ट्र आणि देशाची आर्थिक राजधानी मुंबईला काय मिळणार, लोकलमधून ज्या पद्धतीने लोक धक्के खात जात असतात तर झपाट्यानं विकास होणार का उपनगरीय रेल्वेचा, गेल्या काही वर्षातला निच्चांकी विकास दर, घटलेला GDP, देशातली वाढती बेरोजगारी, ही सगळी अतिशय मोठी आव्हानं आहेत देशाच्या अर्थव्यवस्थेच्या समोरची. आणि या सगळ्यातून मार्ग काढत सर्वसामान्यांचा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री Nirmala Sitharaman कशा पद्धतीनं मांडतात याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. त्यामुळे हा अर्थसंकल्प आणि त्याच्या प्रत्येक अपडेट्स तुम्ही News18 लोकमतवर पाहणार आहात. मग इन्कम टॅक्स स्लॅबमध्ये काय बदल झाला ते असो किंवा गृहिणींच्या दृष्टीने काय स्वस्त होणार आणि काय घ्यायचं होतं पण आता ते महागलं असं म्हणण्याची वेळ गृहिणींवर येणार. बजेटमध्ये मुंबई लोकलसाठी, मुंबईकरांसाठी, मुंबईच्या जीवनवाहिनीसाठी काय मिळणार, एवढंच नाही तर देशाच्या अर्थव्यवस्थेला गती देण्यासाठी कृषी आणि उद्योग क्षेत्रासाठी काय असणार, सर्वसामान्यांची बित्तम बातमी News18 लोकमतवर. एक छोटासा ब्रेक घेऊयात. सर्व.